याचा लिमिटेड सप्लाय असल्यामुळे याला डिजिटल गोल्ड सुद्धा म्हणतात. पीर टू पीर ट्रान्झॅक्शन होते, यामुळे याला लो ट्रान्झॅक्शन फीज लागते. डिजिटल वर्ल्डमध्ये एक अशी करन्सी आहे जी कोणत्याही बँक किंवा गव्हर्नमेंटवर डिपेंड करत नाही, पण ती जगभरात ॲक्सेप्ट केली जाते. मी बोलत आहे बिटकॉईनच्या बद्दल. आज आपण जाणून घेणार आहोत की bitcoin म्हणजे काय, कसं काम करते, त्याची हिस्ट्री, ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी आणि मायनिंग प्रोसेस आणि ॲडव्हान्टेजेस, डिसएडव्हान्टेजेस. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला एक हिडन सिक्रेट सांगणार आहे ज्यामुळे 90% लोक bitcoin मध्ये इन्व्हेस्ट करताना चुका करतात. नंबर 1, bitcoin म्हणजे काय? bitcoin म्हणजे एक डिजिटल करन्सी किंवा क्रिप्टो करन्सी आहे जी फक्त इंटरनेटवर एक्झिस्ट करते. 2008मध्ये सतोशी नाकामोटो या नावाच्या व्यक्तीने या कॉन्सेप्टची सुरुवात केली आहे. मुख्य idea peer to peer interact electronic cash system, म्हणजेच कोणत्याही मिडलमॅन किंवा बँक किंवा गव्हर्नमेंट शिवाय पैसे पाठवता येतात. bitcoin ची एक खास गोष्ट म्हणजे लिमिटेड सप्लाय. केवळ 21 मिलियन कॉइन्स जगामध्ये एक्झिस्ट करत आहेत. हे ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीवर आधारित असल्यामुळे प्रत्येक ट्रान्झॅक्शन व्हेरीफाईड आणि इम्युटेबल असतो, त्यामुळे फेक कॉपीज तयार होऊ शकत नाही. 2025मध्ये bitcoin ला डिजिटल गोल्ड असे म्हटले आहे. इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स त्याला पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशन यासाठी होल्ड करतात. Number 2, blockchain technology. Bitcoin फक्त कॉईन नाही, तर ती एक ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी आहे. ब्लॉकचेन म्हणजे एक डिसेंट्रलाइज लेजर. ट्रान्झॅक्शन्स पब्लिक हे इम्युटेबल असतात. प्रत्येक ट्रान्झॅक्शन ब्लॉकमध्ये स्टोअर होतो आणि नंतर ब्लॉकचेनमध्ये ॲड केला जातो. नेटवर्कमध्ये लाखो नोड्स हे व्हेरीफाय करतात, त्यामुळे फेक ट्रान्झॅक्शन होऊ शकत नाही. bitcoin सिक्युरिटी ही या डिसेंट्रलाइज नेटवर्कवर डिपेंड करते, सेंट्रलाइज अथॉरिटीवर नाही. लेजर ओपन सोर्स आहे, त्यामुळे ट्रान्सपरन्सी पूर्ण आहे. हॅकिंग प्रॅक्टिकली इम्पॉसिबल आहे, कारण नेटवर्क नोड्स सर्वात जास्त व्हेरीफाईड आहेत. मग प्रश्न येतो की ब्लॉकचेन इतका सेफ आहे तरी मायनिंग प्रोसेस एक्सपेन्सिव्ह का आहे? कारण मायनिंगचा उद्देश ट्रान्झॅक्शन व्हेरीफाय करणं आणि नवीन कॉईन जनरेट करणं आहे. ही प्रोसेस एनर्जी इंटेन्सिव्ह पण सिक्युअर आहे. 2025मध्ये bitcoin ब्लॉकचेन एनर्जी कन्झम्पशन कमी करण्यासाठी लाइटनिंग नेटवर्क आणि लेअर 2 सोल्युशन वापरले जात आहे, जे फास्ट पेमेंट फिजिबल करतात. Number 3, bitcoin mining. Bitcoin create होतो मायनिंग प्रोसेसद्वारे. Miners complex mathematical problem solve करतात. फर्स्ट मायनर जो प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो त्याला रिवॉर्ड म्हणून न्यू बिटकॉइन्स मिळतात. Mining process proof of work यावर आधारित आहे. मायनिंग एक्सपेन्सिव्ह आहे, यासाठी हाय कम्प्युटेशनल पॉवर आणि इलेक्ट्रिसिटी रिक्वायर्ड आहे. 2025मध्ये मायनर्स हे ॲसिक हार्डवेअर आणि रिन्युएबल एनर्जी वापरतात. सतोशीने मायनिंग रिवॉर्ड इनिशियली 50 bitcoin ठेवला होता, पण प्रत्येक 4 वर्षांनी हॅल्विंग होतात. 2024 नंतर रिवॉर्ड फक्त 6.25 bitcoin राहिला आहे. नंबर 4, bitcoin युसेज आणि अडॉप्शन. कुठे वापरले जातात? bitcoin हे फक्त इन्व्हेस्ट करण्यासाठी नाही, तर रिअल वर्ल्ड यूज केस आहे.
क्रॉस बॉर्डर पेमेंटमध्ये वापरले जातात, लो फीस आणि इन्स्टंट ट्रान्झॅक्शनसाठी. रिटेल पेमेंट्समध्ये पण वापरले जातात. काही ऑनलाईन स्टोअर्स bitcoin ॲक्सेप्ट करतात. नंतर इन्स्टिट्यूशनल अडॉप्शन म्हणून वापरले जातात, जसे हेज फंड, ETFsमध्ये किंवा डिजिटल गोल्डमध्ये. 2025मध्ये अडॉप्शन ग्लोबली वाढलं आहे. एल सल्वाडोर आणि मेक्सिकोमध्ये लीगल टेंडर म्हणून वापरले जाऊ शकते. USA आणि युरोपमध्ये पेमेंट गेटवे आणि इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट म्हणून वापरले जाते. इंडियामध्ये RBI regulated P2P exchanges आणि क्रिप्टो फ्रेंडली फाइनटेक स्टार्टअप bitcoin चा वापर करतात. 2025मध्ये बिटकॉईन ATM network 100पेक्षा अधिक शहरांमध्ये अवेलेबल आहे, ज्यामध्ये fiat to crypto instant transaction conversion feasible होते. नंबर 5, ॲडव्हान्टेजेस आणि रिस्क. ॲडव्हान्टेजेस: bitcoin डिसेंट्रलाइज आहे. याच्या लिमिटेड सप्लाय असल्यामुळे याला डिजिटल गोल्डसुद्धा म्हणतात. पीर टू पीर ट्रान्झॅक्शन होते, यामुळे याला लो ट्रान्झॅक्शन फीज लागते आणि यामुळे पोर्टफोलिओ डायव्हर्स होतो. आणि जर लॉंग टर्मपर्यंत होल्ड केलं तर हा एक ग्रोथ पोटेन्शियल देते. पण यात रिस्कसुद्धा आहे. हाय व्होलटॅलिटी, ही करन्सी खूप वर खाली वर खाली होत जाते. शॉर्ट टर्ममध्ये हे फक्त लॉसेस देऊ शकते. इंडिया, US आणि युरोपमध्ये रेग्युलॅरिटी स्क्रुटिनी आहे, म्हणजे यावर टॅक्सेस लागतात. याची किंमत अडॉप्शन डिपेंडंट आहे. रिटेल आणि इन्स्टिट्यूशनल अडॉप्शन याच्या प्राइसवर खूप इम्पॅक्ट करतात. पण रिटेल इन्व्हेस्टर्स कोण आहेत? रिटेल इन्व्हेस्टर सेफ इन्व्हेस्ट कसं करेल? Small fractions portfolio, hardware wallets, DCA, dollar cost averaging आणि लाँग टर्म होल्ड स्ट्रॅटजीद्वारे. 2025मध्ये Lightning Network plus layer 2 स्केलिंगने micro transactions possible केले आणि रिटेल अडॉप्शन वाढली. इन कन्क्लुजन, bitcoin म्हणजे digital gold plus future currency plus investment opportunity आहे. शॉर्ट टर्म प्रॉफिट चेस करणार असाल तर व्हॉलेटॅलिटी खूप हाय आहे, पण जर लाँग टर्म होल्ड करणार असाल तर इन्स्टिट्यूशनल अडॉप्शन्स आणि टेक्नॉलॉजी अपग्रेड्स फॉलो करावं लागेल.